तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. राज ठाकरे सत्तेचा भाग, त्यांना किंमत देऊ नका, मनोज जरांगे संतापले. देशभरात खाजगीकरण वाढत असून खाजगी संस्थानांची संख्या देखील वाढली आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्या मुलांना आरक्षण मिळणार आहे का, किती ठिकाणी आरक्षण मिळेल याचा अभ्यास करायला हवा. महाराष्ट्रात सर्व काही मुबलक असल्याने इथे आरक्षणाची गरज नाही, असे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी काल सोलापुरात बोलताना स्पष्ट केले. या वक्तव्यामुळे मराठा समाज आक्रमक झाला आहे. राज ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. मराठा समाजाने राज ठाकरे यांच्या विरोधात आंदोलन केले. धाराशिव येथे राज ठाकरे थांबलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसले होते. या प्रकरणावर आता मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली. आरक्षण कशासाठी लागतं हे माहीत नाही, आंदोलकांनी कुणालाही किंमत देऊ नये, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. राज ठाकरे यांना आता भेटण्याची काय गरज आहे? हे गोरगरीब लोकांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत. राज ठाकरे देखील सत्तेचा भाग आहेत, त्यामुळे त्यांच्यापुढे आंदोलन कशाला करायचे, त्यांना कशाला भेटता? आपला मराठा लय मोठा आहे असं कुणालाही विचारायला जाऊ नका. मराठ्यांना माझी विनंती आहे, कुणालाही किंमत देऊ नका. सगळ्यांनी शांत राहावं, संयम ठेवा, पण माझ्या मराठ्याच्या लेकरांना त्रास होता कामा नये, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. धाराशिवमध्ये राज ठाकरे ज्या हॉटेलमध्ये मुक्कामी होते त्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलकांनी गोंधळ घातला होता. आंदोलकांची मागणी आहे की राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाविषयी भूमिका स्पष्ट करावी. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे, त्यामुळे नेत्यांनी आपल्या भूमिका स्पष्ट कराव्यात, अशी आंदोलकांची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.